धोत्रे खून प्रकरणातील फरार आरोपीस गुंडाविरोधी पथकाने मध्य प्रदेशातून केले जेरबंद. नाशिक. राहुल संजय धोत्रे याचा नांदूर नाका येथे किरकोळ वाद झाल्याच्या कारणावरून खून झाला होता. या प्रकरणातील फरार आरोपी सचिन दहिया याचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी व प्रदीप ठाकरे यांना माहिती मिळाली की आरोपी सचिन दहिया हा सध्या जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश येथे मार्बल फिटिंगचे काम करतो. त्यानुसार दिनांक 3/11/2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे असे जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश येथे जाऊन सदर भागातील मार्बल दुकानदारांना भेटून आरोपी सचिन दहियाबाबत माहिती काढली असता तो नागौद, जिल्हा सतना परिसरात काम करीत असल्याचे समजले. त्यानुसार दिनांक 5/11/2025 रोजी नागौद पोलीस ठाणे, जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेशमधील गिंजारा गाव येथे मार्बल फिटिंगचे काम करून नातेवाईकाकडे राहत असल्याने गुंडाविरोधी पथकाने गावामध्ये सापळा रचला असता पोलीस आल्याची चाहूल लागताच तो गावाबाहेर शेती असलेल्या भागात पळून जात असताना पोलीस पथकाने पाठलाग करून फरार आरोपी सचिन फुलचंद दहिया, वय 24 वर्ष, राहणार निमोआ, जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेशात सीतापीने ताब्यात घेतले. त्यास नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस आयुक्त, पंचवटी विभाग, नाशिक शहर यांचे ताब्यात देण्यात आले.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.